20व्या शतकातील थोर संत श्री संत ज्ञानेश्वर माऊली दादा महाराज यांच्या 25व्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त श्री क्षेत्र चाकरवाडी ह्या ठिकाणी प्रदीपजी मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आलेले आहे. या शिवमहापुराण कथेला भेट देण्यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आज थेट चाकरवाडी गाठल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. श्री क्षेत्र चाकरवाडी ह्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं आगमन होताच त्यांचे जोरदार स्वागत देखील करण्यात आलेलं आहे आणि भाविक भक्तासह मराठा बांधवांनी देखील ह्यावेळी श्री क्षेत्र चाकरवाडी ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. आज लाखोंच्या संख्येने शिवमहापुराण कथेचे आयोजन चालू असताना ह्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी भेट दिली असता हजारोंच्या संख्येने त्यांच्या ताफ्यामध्ये मराठा समाजातील तरुणासह भाविक भक्त देखील आपल्याला यावेळी पाहण्यास मिळालेले आहेत. आज श्री क्षेत्र चाकरवाडी ह्या ठिकाणी श्री संत ज्ञानेश्वर माऊली महाराज दादा यांच्या समाधीस्थळाची मनोज जरांगे पाटील यांनी दर्शन घेऊन श्री शिवमहापुराण कथाकार प्रदीपजी मिश्रा यांचे आशीर्वाद देखील ह्यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी घेतल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे.
सद्गुरू माऊली दादा यांच्या चरणी प्रथम नतमस्तक होतो. महंत ज्यांचं शिवपुराण आहे, महंत श्री प्रदीपजी मिश्राजी यांनाही नमन करतो आणि माऊली दादांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आमचे तात्या सगळ्यांचे गुरु यांच्याही चरणी नतमस्तक होतो आणि थांबतो. सगळ्यांना रामकृष्ण.
श्री.